नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये झटपट असा गाजरचा हलवा पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला अजिबात गाजर खिसण्याची गरज नाही. अतिशय झटपट हा गाजर हलवा बनतो, अतिशय चविष्ट लागतो. तर हा शाही असा गाजर हलव्याची रेसिपी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक अँड शेअर करा. तर इथे गाजर स्वच्छ धुवून अशा प्रकारे सुरीने त्याची जी बारीक मुळं असतात ती काढून घेतलेली आहे. तर इथे गाजर मी पाव किलो गाजर घेतलेले आहे. तर अशा प्रकारे त्याच्या गोल चकत्या करून घ्यायच्या आहे, शक्य तेवढ्या पातळ करून घेणे. तर इथे अजिबात तुम्हाला किसावं लागणार नाही. तर अशा प्रकारे छान आपल्या गोल किंवा तुम्ही उभ्याही चकत्या करून घेऊ शकता. तसेच जो खालचा जो जाड असा गाजराचा भाग असतो त्यातील हा सफेद भाग असतो तो शक्य तितका तुम्हाला होईल तितका काढून घ्या, कारण ते अजिबात चविष्ट नसतो, त्याने गाजर हलव्याची चव बिघडण्याची शक्यता असते. तेव्हा गाजरचा सफेद भाग काढून झाल्यानंतर अशा प्रकारे उभे आडवे तुम्ही कसेही बारीक हे गाजर करून घ्या सुरीच्या साहाय्याने. आणि सर्व बारीक करून झाल्यानंतर अशा प्रकारे मी चॉपरमध्ये हे सर्व काप टाकून छान बारीक करून घेणार आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारे जर चॉपर नसेल तरीही आपण हा गाजर हलवा अतिशय सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर तो कसा हे पाहण्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर अशा प्रकारे चॉपरमध्ये मी सर्व गाजर बारीक करून घेणार आहे. जर तुमच्याकडे हा अशा प्रकारे चॉपर नसेल तर अशाच चकत्या किंवा असे पातळ काप नुसते करून घ्यायचे आहे. तर इथे मी अशा प्रकारे छान चॉपरमध्ये हे सर्व गाजर बारीक करून घेतलेले आहे. तर ह्या चॉपर असल्या कारणाने आपले 2 ते 3 मिनिटांमध्ये अर्धा ते 1 किलो गाजर छान सहज बारीक होतात. तर हा गाजर हलवा कुकरमध्ये बनवणार आहे. तर इथे 2 लहान चमचे साजूक तूप वापरलेले आहे. तुम्ही तुपाचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तूप छान गरम झाल्यानंतर इथे आपण जे बारीक चॉपरला गाजर करून घेतलेले आहे ते ह्यामध्ये मिक्स करणे, नाही तर तुम्ही इथे नुसते जे सुरुवातीला आपण गाजराचे काप केले आहेत तेही टाकून छान आपल्याला 2 ते 3 मिनटं गॅस मोठा ठेवून आपल्याला हे गाजर रंग बदलेपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता जितके तुम्ही छान परताल तसे गाजराचा रंग हलका पिवळा झालेला आहे. अशा प्रकारे छान गाजर तुपामध्ये परतल्याने त्यातील जो काही उग्रवास असेल तो अजिबात शिल्लक राहत नाही. तर इथे मी दूध वापरले आहे अर्धा लहान ग्लास. जर तुम्हाला दूध आवडत नसेल तर इथे तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता. दुधामध्ये गाजर छान शिजवल्याने गाजर हलव्याची चव अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे छान दुधामध्ये गाजर आपले मिक्स करून झाल्यानंतर कुकरला झाकण लावून मीडियम आचेवर आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहे. आणि कुकर छान थंड झाल्यावरच खोलून घेणे. तर इथे पाहू शकता आपले गाजर छान मऊ लुसलुशीत असे शिजलेले आहे. जर इथे तुम्ही काप वापरले असतील तर हे ते छान अतिशय मऊसूद असे शिजतात. तर इथे तुम्ही ह्या स्टेजला इथे तुम्ही पावभाजी स्मॅशरने किंवा एखाद्या पळीनेही हे ते गाजर छान बारीक करून घ्यायचे आहे. अतिशय मऊ शिजल्याने झटपट बारीक होतात, तेव्हा ही टीप नक्की फॉलो करा. तर इथे गाजर हलवा आपण बनवण्यासाठी कढईमध्ये 2 लहान चमचे तूप घेतलेले आहे. तुपाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच सुकामेवा घेतलेला आहे, काजू व बदाम तसेच मनुके, तेही आपल्याला छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहे. तर इथे मनुका छान फुललेले आहे, तसेच काजू व बदामाला हलकं रंगही आलेला आहे लालसर. तर ते छान परतून झाल्यानंतर जे आपण गाजर शिजवलेले होते कुकरमध्ये ते ह्यामध्ये टाकून त्यामधील जे एक्स्ट्रा दूध किंवा पाणी आहे ते छान आपल्याला मीडियम आचेवर परतून घ्यायचे आहे. तर तेही पाणी छान आटल्यानंतर इथे आपण हा गोडाचा प्रकार असल्याने मीठ वापरणार आहोत, जेणेकरून मीठ वापरल्याने याची चव द्विगुणित होईल व तसेच मस्त लागते. तर इथे मी 5 मोठे चमचे साखर वापरली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या गाजरच्या क्वांटिटी किंवा चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर साखर छान मिक्स करून झाल्यानंतर तर इथे पाहू शकता छान पाणी सुटलेले आहे. तर हे पाणी आपल्याला या गाजर हलव्यामध्ये छान आटवून घ्यायचे आहे. तर इथे गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवून यातील सर्व पाणी आटवून घ्यायचे आहे. तर इथे हा गाजर हलवा ऑलमोस्ट तयार होत आलेला आहे. तर इथे मी 2 ते 3 चमचे फ्रेश क्रीम वापरत आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर घरातील दुधावरची सायही वापरली तरी चालेल. ही स्टेप ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी चालेल, पण फ्रेश क्रीमने अतिशय गाजराला अप्रतिम अशी शाही चव येते. पुन्हा पुन्हा खाऊ वाटेल इतकी चविष्ट हा गाजर हलवा बनतो. तर हा गाजर हलवा अजून सुगंधी बनण्यासाठी इथे मी वेलची इसेन्स वापरला आहे. जर तुमच्याकडे वेलची पावडर असेल तर तीही वापरली तरी चालेल. आणि सर्व ह्यामध्ये एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला हा शाही असा गाजर हलवा तयार आहे. तर ही माझी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा. तर छान हा गाजर हलवा पिस्त्याच्या कापाने तसेच काजूच्या कापाने छान सर्व करत आहे. तर हा शाही असा गाजर हलवा तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.